ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुसद येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात भव्य निदर्शने व निषेध. भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभेचे शासनास निवेदन. पुसद प्रतिनिधी. नवी दिल्ली येथे केंद्र सरकारच्या वतीने हिवाळी अधिवेशन सुरू असताना लोकशाहीच्या सर्वात मोठ्या भारतीय संसदेत संबोधित करताना भारतीय संघटनेचे प्रमुख शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एकेरी शब्दात आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर भारताचा भाग्यविधात्यांचा उल्लेख केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केल्यामुळे त्यांनी जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलाय. त्यांच्या या कृतीविरोधात पुसद येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा येथे भीम टायगर सेना, वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा तथा विविध सामाजिक संघटनेच्या वतीने भव्य शिल्प भव्य धिक्कार निषेध निदर्शने करण्यात आली. तसेच त्यांच्या राजीनाम्याची व समस्त समाज बांधवांची माफीची मागणी करण्यात आली. सदर मागण्याचे निवेदन नायब तहसीलदार गणेश कदम यांना देण्यात आले. यावेळी भीम टायगर सेनेचे किशोरदादा कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे बुद्धरत्न भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे भारत कांबळे, युवा कार्यकर्ता सनी पाईकराव, विशाल डाके, मधुकर सोनवणे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश धनवे, मधुर खिल्लारे, अमोल खंदारे, प्रभाकर खंदारे, विद्या नरवाडे, सोनिया कांबळे, शोभा खंदारे, जनाताई भगत, सीमा असोले, विमल कांबळे, स्मिता बलखंडे, निर्मला दुथळे इत्यादी महिला कार्यकर्त्यांसह असंख्य बौद्ध बांधव, विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते. यावेळी पोलीस विभागाच्या वतीने तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला.
आज आज सोमवार रोजी आम्ही सगळे आंबेडकर प्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जमा झालेलो आहोत. तर याचं एकमेव कारण म्हणजे की या देशाचा गृहमंत्री, जो की एकेकाळी तडीपार गुंड म्हणून नावाजलेला आहे, हा संविधान दालनामध्ये म्हणतो, बाबासाहेबांचा एकेरी शब्दामध्ये उल्लेख करतो, जे की बाबासाहेब फक्त भारताचेच नाही तर या विश्वाचे रत्न आहेत, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तो आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असा उल्लेख करतो आणि म्हणतो की जर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं म्हणजे फॅशन झालेलं आहे आणि इथल्या लोकांनी जर एवढ्या वेळा नाव घेतलं असतं देवाचं तर त्यांना स्वर्गप्राप्ती झाली असती. तर मी सांगू इच्छितो की इथल्या जो शोषित पीडित वर्ग होता त्यांचा बाबासाहेबांनी या जीवनामध्येच स्वर्ग आम्हाला मिळवून दिलेला आहे. इथल्या फक्त शोषित पीडितांनाच नव्हे तर दर सेकंदाला जन्म घेणाऱ्या अभ्रकापासून तर मरणाऱ्या म्हाताऱ्यापर्यंत या सगळ्यांचं कल्याण त्या बाबासाहेबांनी संविधानाच्या तरतुदीमध्ये तरतुदी माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. तर मला एवढं सांगायचं आहे की बाबासाहेबांचा अपमान इथला कुठलाच भीम अनुयायी सहन करू शकणार नाही. हे सरकार स्थापन झालं तेव्हापासून आत्ताच काही दिवसांपूर्वी परभणीची घटना घडली आहे. परभणीमध्ये आमच्या अनेक युवकांवर केसेस लावले आहेत, दंगल सदृश परिस्थिती निर्माण केली आहे, यामध्ये पोलीसही सामील आहेत असं मी इथे निक्षून सांगू इच्छितो. आणि त्यानंतर लगेच संसदेमध्ये अमित शहा बाबासाहेबांबद्दल असं वक्तव्य करतो, तर म्हणजे तुम्ही लिटमस टेस्ट घेत आहात का, असा माझा प्रश्न आहे. जर इथला आंबेडकरी अनुयायी बाबासाहेबांबद्दल जर अवमानकारक वक्तव्य जर कोणी करत असेल, आम्ही गटातटात विखुरले आहोत असं म्हणतात, पण आंबेडकर या नावाखाली आम्ही सदैव एकत्र आलो आहोत आणि एकत्र येऊन आम्ही काय केलंय हे संबंध भारताने आजपर्यंत पाहिलंय. तर कुणीही या देशामध्येच बाबासाहेबांबद्दल वक्तव्य असे काही करू नये, नाहीतर त्याचे तीव्र प्रतिसाद उमटतील. जय भीम.